नमस्कार. आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. आता वाजले रात्रीचे 8:30, 8:30 वाजले आणि आज आहे गुरुवार. तर नवीन वर्ष लागले आता 2025. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. पियू, पियू बोल बेटा, हार्दिक शुभेच्छा बोल सगळ्यांना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा सगळ्यांना. ठीक आहे, गाडी घे, गाडी. चला मग मी आज आहे ना मस्त cholechi bhaji बनवणार आहे. ठीक भाजी कशी बनवतात, काय बनवतात मी दाखवते तुम्हाला. तशी तर तुम्हाला येते, पण तरी माझी पद्धत बघून घ्या कशी बनवते, काय बनवते. मी सकाळीपासून डाळ भात बनवला होता आणि मिस्टर कामाला गेले होते ना, त्याच्यामुळे मी फक्त डाळ भात बनवला सकाळी. आता डाळ भात पडलाय थोडा आणि cholechi bhaji बनवते. चला मग बघूया आपण भाजी कशी बनवतात. हे बघा, हे कांदे घेतले, हे बटाटे उकडून घेतले, बटाटे घेतले, टमाटे घेतले, खोबरं भाजून घेतले थोडं, हे अद्रक आणि लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. चला मी आता हे ना खोबरं आणि अद्रक लसूण आहे ना एवढं वाटून घेते मिक्सरमध्ये. हे बघा मस्त वाटून झालं आता माझं खोबरं, अद्रक आणि लसूण वाटून घेतले मस्त मिक्सरमध्ये बारीक. आता कढाई ठेवली, गॅस चालू करते. कढाईमध्ये तेल टाकते आता थोडं. हे बघा आता तेल टाकलं मस्त. आता थोडीशी मोहरी टाकते, थोडस जिरं, थोडा कढीपत्ता, कांदा टाकते थोडा. घ्यायचं. आता कांदे ना चांगले गुलाबी होईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं तेलामध्ये. मस्त टमाटे टाकले. हे बघा मस्त आपण वाटण केले ना खोबऱ्याचं आणि अद्रक लसूणचं, ते टाकायचं. त्याच्यानंतर हलवून घ्यायचं मस्त. हे बघा थोडी हळद टाकते, थोडासा गरम मसाला, एक चम्मच तिखट टाकते. हे तिखट आहे ना, लई तिखट आहे एकदम. एकच चमचा बस झाला. थोडस धना पावडर थोडं हलवून घेते. थोडस गोटभर पाणी सोडायचं फक्त बस.
आता मस्त तेल सुटेपर्यंत 2-3 मिनिटं राहू द्यायचं. चांगलं बारीक गॅस करून शिजू द्यायचं मस्त मसाला. खोबरं बिबरं टाकले ना आपण ते, मस्त तेल सुटेल आता. इकडे बघा मस्त छोले आहे ना, छोले उकडून घेतले मस्त. हे बघा मस्त मऊ शिजले एकदम भारी. हे बघा मस्त मऊ शिजले गेला मसाल्याला. हे बघा छोले टाकते मी आता. थोडीशी भाजी बनवते मी, जास्त नाही बनवत. हे बटाटे उकडून घेतले, बटाटे, कोथिंबीर थोडी. हे बघा आपण ते पाणी, छोलेचं पाणी आहे ना, ते पाणी टाकते थोडस, जेवढं लागेल तेवढं टाकायचं फक्त आपल्याला. आता आहे ना हे बघ मस्त थोडंसं टाकलं मी फक्त. आता चांगला गचक येऊ द्यायचा मस्त. हे आता एवढं हे पाणी सारखं दिसतंय ना, घट्टी होऊन जाईल ती भाजी मस्त एकदम भारी. म्हणजे जास्त घट्टी पण नाही, थोडी अंगेर असा. बघा मस्त. आणि थोडंसं मीठ टाकते. हे बघा थोडं मीठ टाकते. पहिले पण टाकली मी, शिजायला टाकले तेव्हा टाकलं होतं मीठ थोडं. हे बघा झाली आपली भाजी तयार मस्त आता छोले. म्हणजे गदक येतोय आता, थोडं 5 मिनिटं गदक येऊ द्यायचं मस्त. हे बा मस्त आता इकडे वरण गरम करते, थोडं वरण पडलंय ना, भात पण पडलंय. कारण की मी आहे ना सकाळी डाळ भात बनवणार होता, असं मुलगा बी खातो ना मग डाळ भात दिवसभर, कसं त्याचं पण पोट भरतं थोडं. बा आपली भाजी आता मस्त तयार झाली छोलेची भाजी. मस्त घट्टी झाली थोडी. मस्त. चला मग आता आम्ही जेवायला बसतोय, या तुम्ही पण जेवायला. या जेवायला, आम्ही जेवायला बसतो आता. बघा किती गट्टी आहे भाजी, दाखव रे किती गट्टी झाली भाजी. बघा केवढी गट्टी झाली ना, ते खोबरं टाकलं ना त्याच्यामुळे गट्टी झाली ती.